बेळगाव चंदगड सावंतवाडी रेल्वे सुरू करण्यासाठी प्रयत्नशील राहू, खासदार धनंजय महाडिक, संघर्ष समिती शिष्टमंडळाला आश्वासन. बेळगाव चंदगड सावंतवाडी रेल्वे लवकरात लवकर सुरू करण्यासाठी मी स्वतः जातीने लक्ष घालीन. रेल्वे मंत्र्यांना लवकरच भेटून या रेल्वेकरिता निधी आणण्यासाठी प्रयत्न करीन, असे आश्वासन खासदार धनंजय महाडिक यांनी बेळगाव चंदगड सावंतवाडी रेल्वे संघर्ष समितीच्या शिष्टमंडळाला दिले. बेळगाव चंदगड सावंतवाडी रेल्वे हा रेल्वे मार्ग 114.6 किलोमीटरचा असून जवळपास 1805 करोडचा खर्च अपेक्षित आहे. या रेल्वे मार्गाचा सर्वे रेल्वे मंत्रालयाकडून करण्यात आला असून या रेल्वे मार्गामुळे चंदगड, आजरा व गडहिंग्लज या तालुक्याचा विकास अपेक्षित आहे. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्याचा दक्षिण विभाग रेल्वे मार्गाने दिशाशी जोडला जाईल. या संदर्भात कोल्हापूर बेळगावचे खासदार यांना प्रत्यक्ष भेटून संघर्ष समितीने निवेदन दिले आहे. या रेल्वेमुळे या तीनही तालुक्यातील जनता कोकण रेल्वेला जोडून थेट मुंबईला व गोव्याला कमी वेळेत जाता येईल. राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांना नेसरी येथे बेळगाव चंदगड सावंतवाडी रेल्वे संघर्ष समितीचे अध्यक्ष सुरेश दळवी यांच्या नेतृत्वाखाली रेल्वे सुरू करण्यासंदर्भाचा चर्चा करून निवेदन देण्यात आले. यावेळी कार्याध्यक्ष विजयकुमार दळवी, भाजप नेते संग्राम कुपेकर, चंदगड पंचायत समितीचे माजी सभापती बबनराव देसाई, संघर्ष समितीचे सरचिटणीस रवी नाईक, एकनाथ वाके उपस्थित होते.